सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आपला लाडका बारा हिंदकेसरी बकासुर खूप दिवस झाला आरामावर आहे आणि बकासुर पाच तारखेला पाळणार हे सर्वांना माहीत झालेलंच आहे. पण पाच तारखेला दोन मैदान आहेत, दोन्ही मोठ्या रकमेचं मैदान आहे. एक लाखाच्या वर बक्षीस या मैदानात भेटणार आहे. आणि हे मैदान एक म्हणजे कर्नलवाडी आणि दुसरं म्हणजे निमसोड, अशा दोन्ही भागात दोन मैदान पडलेले आहेत. आणि नक्कीच बकासुर कोणत्या मैदानात पडेल याचीच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला माहीतच असेल, आता शेतकऱ्यांसाठी चांगले दिवस यायला लागलेले आहेत आणि यातच आपले सर्वांचे लाडके हिंदकेसरी ड्रायव्हर म्हणजे विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा तेजा. मित्रांनो, आता सोशल मीडियावर अनेक ठिकाणी चर्चा अशी चालू आहे की अनेक बैलांच्या विक्रमी खरेद्या विक्र्या होत आहेत आणि त्यातच आपले लाडके विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा तेजाला देखील मित्रांनो चांगली भरघोस अशी मागणी झालेली आहे. तर ही नक्की मागणी कितीला झालेली आहे याची अपडेट देऊया. तर मित्रांनो, कालच निसर्गाची नाळ या चॅनलवरती विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांनी बाईटमध्ये सांगितलं की एका नगरसेवकांनी विठ्ठल ड्रायव्हर यांचा तेजा नव्वद लाखाला मागितलेला आहे. पण जेव्हा जेव्हा तेजा विठ्ठल नानाच्या दावणीला आला तेव्हा तेव्हा गुलाल चालूच राहिलेला आहे. त्यामुळे तेजा हा विकला जाणार नाही असे विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांनी ठोसपणे सांगितलेलं आहे. त्याचबरोबर विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या दावणीतून येत्या नऊ तारखेला फॉर्च्युनरच्या मैदानाला किती नंदी जाणार? तर मित्रांनो, कमीत कमी आठ नंदी आपल्याला विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या दावणीचे फॉर्च्युनर मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार, म्हणजे दहा गाड्या तरी आपल्याला पळताना पाहायला मिळतील या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये विठ्ठल नानांच्या. चांगलं नियोजन, नवीन खरेद्या हे समीकरण जुळून येऊन नक्कीच टॉप थ्रीमध्ये विठ्ठल नानाच्या गाड्या राहतील अशा आपण आशा धरूया. आता राहिला प्रश्न आपला लाडका बकासुर. बकासुर पाच तारखेला पळणार तर, पण नक्की कोणत्या मैदानात? दोन मैदान, कर्नलवाडी, निमसोड. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल आपल्या लाडक्या बारा हिंद केसरी बकासूरची आवडती फाटी कोणती आहे, ती म्हणजे निमसोडची फाटी. जेव्हा जेव्हा प्रतिष्ठेचा प्रश्न येतो तेव्हा तेव्हा बकासुर काही ना काहीतरी करून दाखवतो आणि जेव्हा जेव्हा बकासुर निमसोड फाटीवर पळालेला आहे तेव्हा तेव्हा गुलाल ही शंभर टक्के फिक्सच आहे. त्यामुळं आपला लाडका बारा हिंद केसरी बकासुर आपल्याला पाच तारखेला निमसोड फाटीवरच पळताना पाहायला मिळणार आहे. जोगेश्वर यात्रेनिमित्त निमसोड फाटीवर आपला लाडका बकासुर आपल्याला शंभर टक्के पळताना एका टॉपच्या ए वन जोडीसोबत पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तरी बकासूरला या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद.